नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज फाल्गुन वद्य द्वितीया म्हणजेच तुकाराम बीज. आजच्या दिवशी जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज हे सदेह वैकुंठाला गेले असा इतिहास आहे, अशी आख्यायिका आहे आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. मी त्या मतावर ठाम आहे. सध्या इतिहास खोटा ठरवण्याची एक नवीन फॅशन सुरू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि एक अनेक स्वयंघोषित इतिहासकार त्यांचं भयंकर पीक आलेलं आहे आणि ते आपापल्या बुद्धीच्या कुवतीनुसार इतिहासाचं संशोधन करीत आहेत आणि ते आपापलं मत लोकावर लादण्याचा प्रयत्न करीत करत आहेत. भारतीय घटनेनं स्व प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार दिला आहे, परंतु ते लोकावर लादण्याचा मुळीच अधिकार दिलेला नाही. आणि म्हणून मी माझ्या मतावर ठाम आहे आणि आजच्या दिवशी मी तुकाराम महाराज जे की सदेह वैकुंठाला गेले त्यांना कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी मी एक अभंग रचना आज केलेली आहे आणि ही रचना आपल्यासमोर मी मांडणार आहे, घेऊन आलो आहे. तर ऐकूया माझं अभंग वंदन. तुकाराम महाराजांना कोटी कोटी अभिवादन वंदन कर करून मी अभंगाला सुरुवात करतो. ऐकूया माझे हे तुकाराम महाराजावरचे अभंग. अ हाती घेऊन या शब्दांचा असूड, घेतला सेसूड दांभिकांचा, अंधश्रद्धा आणि अनिष्ट रूढीला मार्ग दाखविला स्वच्छ शुद्ध, लोककल्याणा लोककल्याणाशी झिजविले तन, लोककल्याणाशी झिजविले तन, वाटी धान्य धन दुष्काळात, हाती घेऊन या शब्दांचा सूड, घेतला सेसूड दांभिकांचा, लोका शिकविले जीवनाचे सार, लोका शिकविले जीवनाचे सार, वाहिला संसार देवापायी, हाती घेऊन या शब्दांचा सूड, घेतला सेसूड दांभिकाचा, दया दाखवून निंदका वंदिले, पायी लोळविले दुर्जनासी, दया दाखवून निंदका वंदिले, पायी लोळविले दुर्जनासी, हाती घेऊन या शब्दांचा सूड, घेतला सेसूड दांभिकाचा, रामेश्वर भट्टा दावी अधिकार, केला नमस्कार ब्राह्मणाने, हाती घेऊन या शब्दांचा सूड, घेतलासे सूड दांभिकांचा. झिजविला देह गरिबांच्यासाठी, झिजविला देह गरिबांच्यासाठी, नाठाळाशी काठी मारियली. हाती घेऊन या शब्दांचा सूड घेतलासे सूड दांभिकांचा. सदेह वैकुंठा गेले तुकाराम, सदेह वैकुंठा गेले तुकाराम, आहे हेच ठाम मत माझे. हाती घेऊन या शब्दांचा सूड घेतलासे सूड दांभिकांचा. अमान्य हे त्यांनी खुशाल बोंबला, अमान्य हे ज्यांना त्यांनी खुशाल बोंबला, म्हणा खून झाला तुकोबांचा. हाती घेऊन या शब्दांचा सूड घेतलासे सूड दांभिकांचा. तुम्ही लपविल्या खरे ना लपते, तुम्ही लपविल्या खरे ना लपते, खोटे ना खपते देवापाशी. हाती घेऊन या शब्दांचा सूड घेतलासे सूड दांभिकांचा. आम्ही जातो आज आमुच्या गावाला, राम राम केला अभंगात. हाती घेऊन या शब्दांचा सूड घेतलासे सूड दांभिकांचा. इतिहास खोटा फक्त आम्ही खरे, इतिहास खोटा फक्त इतिहास खोटा फक्त खरे आम्ही, मान द्यावा तुम्ही आम्हालाच. हाती घेऊन या शब्दांचा सूड घेतलासे सूड दांभिकांचा. ठराविक टोळी करी खटाटोप, ठराविक टोळी करी खटाटोप, येत नाही झोप म्हणून या. हाती घेऊन या शब्दांचा सूड घेतलासे सूड दांभिकांचा. आपुल्या मतांचा सर्व अधिकार तसे ते विचार मांडितात. हाती घेऊन या शब्दांचा सूड घेतलासे सूड दांभिकांचा. आणि या शेवट आणि हा शेवटचा अभंग. आम्ही गात राहू वाचे रात्रंदिन, आम्ही गात राहू वाचे रात्रंदिन, थोर संतपन तुकोबांचे. हाती घेऊन या शब्दांचा सूड घेतलासे सूड दांभिकांचा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. धन्यवाद.